संत तुकाराम महाराजांचा खून झाला होता हे ज्याला मान्य नाही तो ज्ञानाचा अधिकारी बनू शकत नाही. हे ज्याला मान्य नाही त्यांनी फक्त आपलं शाब्दिक पांडित्य गाजवू नका. लक्षात आलं का तुमच्या? त्यासाठी तर सद्गुरू जगद्गुरू संत तुकोबारायांचा जन्म झालेला होता. येते का लक्षात तुमच्या? आम्ही वैकुंठवासी हा अभंग पाहून घ्या, ध्यानात आलं तुमच्या? त्यामध्ये वर्णन केलेलं आहे. अर्थे लोपली पुराणे, पौराणिक कथा किंवा पुराण जे आहे ते अर्थे लोपली पुराणे, नाश केला शब्दज्ञाने. आत्ता जसा नाश सुरू आहे तशा पद्धतीनं शब्दज्ञानी भरपूर आहेत, शब्द पांडित्य गाजवणारे भरपूर आहेत. लक्षात आलं का तुमच्या? आणि पुढं त्याच्या विषयलोभी मने, लोकांची मनं जे आहेत ते विषय लोभामध्ये गुंतली आणि जी जीवाच्या उद्धारासाठी जे साधने लागतात ती साधने पूर्णपणे बुडवली. म्हणून संत तुकोबारायांचा प्रथम खून झाला, लक्षात ठेवा बरं का? खून झाला, खून बरं का, असे अवतारी पुरुष यांचा खून होणे हे अपेक्षित आहे, कारण त्यांच्या अवताराचं म्हणजे त्यांच्या जन्माचं सार्थकच आपला स्वतःचा खून करून घेणे. खून झाला होता आणि तो खून त्यांनी स्वतःच केला होता बरं का, लक्षात ठेवा. आणि खून केल्यानंतर जे खून केल्यानंतर तुमच्या मते रक्तप्रवाह असा जर अर्थ असेल तुमचा, आलं का लक्षात तुमच्या, तर रक्तप्रवाह जो आहे त्यांचा खून झाल्यामुळं हे रक्त गोठलं नाही, हे रक्त पसरलं, लक्षात ठेवा. खून याचा मी अर्थ खाली सांगितला, आज जरा वेगळ्या भाषेमध्ये तुमच्या तुम्हाला कळालं नाही, बऱ्याच जणाला पळालं, डोक्यावरनं पळालं.
त्यामुळं खून, मर्डर असं जर तुम्ही अर्थ घेत असाल तर तो अर्थ सुद्धा घ्या बरं का. काय जसा तुम्ही अर्थ अर्थ लावायचा आहे, परंतु त्याचा एखाद्या जीवाचा प्राण घेण्याची क्रिया, बरोबर आहे का? The act of taking life त्याला म्हणतात. The act of taking life म्हणजे जीव जो आहे, लक्षात ठेवा, हा या जीवाचा खून झाला आणि जीवाचं रूपांतर, ऐका आता मुख्य विषय आहे तिथे, आणि आताच हे विषय मी का घेतोय हे ज्याला कळत नाही त्यांनी टाळ घेण्याच्या नव्हे कुठल्याच लायकीचा नाही. तुम्ही कीर्तन करण्याचं तर द्या सोडून, पर ते पकवा श्रुती टाळ हे घेण्याच्या सुद्धा तुम्ही लायक नाही. शब्द पांडित्य गाजवू नका. आणि शब्द पांडित्य जर गाजवायचं असेल काय तर त्या अक्षरावर चिंतन करा. The act of taking life, the act of taking life, जीव, ऑर्गॅनिझम, त्यालाच दुसरा शब्द क्रिएचर म्हणतात. आणि या जीवाचा खून स्वतः स्वतः त्यांनी केला, कुणी केला नाही, त्यांनी स्वतः या जीवाचा खून केला आणि जीवाचं रूपांतर शिवामध्ये झालं. जीव is converted into Shiv. शिवमध्ये कन्व्हर्ट होणं म्हणजे काय? हे सांगता का नाही तुम्ही कीर्तनामध्ये? सांगता का नाही रे? बोलत जावा. खरा परमार्थ कशाला काय शिकवता तुम्ही लोकांना? काय शिकवता? काय ब्रह्मज्ञान सांगता? हा, जीवाचं शिवात रूपांतर होणं, आलं का लक्षात? हे पहिल्यांदा झालं बरं का, लक्षात ठेवा. आणि जीवाचं शिवात रूपांतर होण्यासाठी महाराजांनी स्वतःला भोसकलं बरं का. काय केलं? भोसकलं, भोकसलं नाही. नीट लक्ष द्या, भोकसणे वेगळं आणि भोसकणे वेगळं. यातला हा पण शब्द नेहमी मराठीत वापरलेला, आपल्याला मराठी नीट बोलता येत नाही म्हणून कालच्याच व्हिडिओमध्ये नाही का मी सांगितलं, आपण म्हणतो भोकसलं, लाज वाटते का अशी म्हणायला भोकसलं? भोकसलं या शब्दाचा अर्थ वेगळा आहे आणि भोसकलं या शब्दाचा अर्थ वेगळा आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी स्वतःला भोसकून घेतलं, लक्षात आलं का तुमच्या? भोसकणे याचा अर्थ अंतस्थ होणे, म्हणजे पूर्वार्ध त्यांचा इतका स्ट्रगलिंग होता. आणि जेव्हा अशी अवस्था आली त्यावेळेला स्वतःचा त्यांनी भोसकून घेतलं. भोकसून नाही, भोकसणे म्हणजे टू it खाणे, आणि भोसकणे म्हणजे जीवाचं शिवात रूपांतर होणं. शिव, शिव ह्याचा अर्थ काय होतो? शिवचा अर्थच आहे भोसकणे. आणि भोसकलं म्हणूनच बरं का शिवाजी. अगोदर भोसकण्याची क्रिया झाली का अगोदर शिवाजी नाव ठेवण्याची क्रिया झाली हो? हा, अधर्मी लोकांना, अधर्मी लोकांना धर्म म्हणजे काय ते मागे सांगितलं व्हिडिओमध्ये. Any process which fulfil needs of organism, this is nothing but a dharma. धर्मला इंग्लिशमध्ये शब्द नाही, ते तुम्ही रिलिजियन टाकत असाल, that's wrong. तुम्ही कितीही डिक्शनरी खोदा, तुम्ही कितीही मराठी शब्दकोश वाचा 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 म्हणजे काय, शब्द ज्ञानाने पांडित्य गाजवू नका. शिवाजी या शब्दाची जर फोड केली तर शिव ज्यांचा जन्म भोसकून अजरा अमर होण्यासाठी झालेला आहे, अजरा अमर आहे शिवाजी, छत्रपती शिवाजी. स्वस्वरूपाला प्राप्त होणं, शिव दुसरा अर्थ, स्वस्वरूपाला प्राप्त होणं किंवा योग्य स्वरूप प्राप्त होणं ह्याला शिव म्हणायचं. आणि प्रथम हे कार्य जगद्गुरु संत तुकाराम महाराज, हे महाराज आहे ना, काय महाराज या शब्दाचा अर्थ तुम्ही सांगता, महाराज म्हणजे मोठे मोठे, गुह्य, गुह्य राज नाही हो, असा किरकोळ शब्द नाही येत. कोणाला बी लावण्याच्या योग्यतेचं प्रथम शब्द लावा, लावायला काय हरकत नाही, त्या पद्धतीनं आचरणही करणं आवश्यक आहे. पण स्वतः बरं का, स्वतः भोसकून घेतलं म्हणजेच जीव organism is converted into Shiv. तीन अर्थ पाहिजे असेल शिवचा तर कल्याण करणार स्वरूप स्वतः प्राप्त करून घेतलं बरं का. आणि स्वतः हे स्वरूप प्राप्त करून घेतल्यानंतर काय केलं? आता तुमच्या भाषेमध्ये शब्दशः अर्थ घ्यायचा, त्यांनी स्वतः खून करून घेतला म्हणजे ब्लड तर निघाला असेल, रक्तप्रवाह तर तो निघाला ना, मग तो गोठला का? गोठू द्यायचा नाही, गोठू द्यायचा नाही. कारण माझ्या अगोदरच्या सर्वांनी, ज्ञानेश्वर माऊलीच्या अगोदर सर्वांनी हे रक्त, लक्षात आलं का तुमच्या? तुम्ही ज्याला खून म्हणताय ते गोठवलं, ते ज्ञान, ते गुह्य ज्ञान गोठवलं. कुठे गोठवलं? तो अभंग पाठीमागं मी सांगितलं. एवढं बी किरकोळ समजू नका हो. मी एक बरं का सप्ताह करतो, ध्यानात आलं तुमच्या, पन्नास हजार रुपये प्रत्येक कीर्तनकाराला देणगी देतो. जे इच्छुक आहेत त्यांनी आवर्जून फोन नंबर देतो, त्याच्यावर कॉल करा. मग असे सात कीर्तनकार झाले की आपण सप्ताह करूया. मात्र ते कीर्तनकार कसे पाहिजेत ते पहा. टाळकऱ्यांनी समोरच्या व्यक्तींनी अभंग बोलायचा, प्रश्न विचारायचे, ज्याला शंका आहे त्या समोर बसलेल्या पब्लिकला ज्या शंका आहेत, अभंगाविषयी ज्या शंका आहेत, टाळकरी असतील, माळकरी असतील. आपलं कसं होतंय माहिती आहे का, गादीवर उभा राहिले की आपणाला वाटतंय माझ्यासारखा शहाणा मीच. समोरचे उभं मान खाली घालून ऐकतात, ह्याचा अर्थ आपण फार शहाणे आहोत असं मी तर कधी आयुष्यात समजत नाहीये. जसं आपलं ऐकून घ्यावं हे मत आहे, तसं दुसऱ्याचं बी ऐकून घ्यायला शिका ना. आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःचा, हा खूप विषय मोठा आहे बरं का, लक्षात ठेवा. आणि मग वैकुंठ गमन, आम्ही वैकुंठवासी, एक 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 शब्द कोळून पाचतोय मी, अक्षर कोळून पाचतोय, लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराज हे नामकरण विधी अगोदर का भोसकण्याचा विधी अगोदर, तेवढं मला सांगा फक्त. या प्रश्नाची उत्तरे द्या. आणि माझ्या मातेला जिजाऊला तेच नाव ठेवावं याची बुद्धी भगवंताने दिली असेल. म्हणून अजरा अमर शिव बोसकून अजरा अमर झालेले ते माझे छत्रपती शिवाजी महाराज. अकल कल्पना करू शकत नाही इतक्या ज्ञानाला प्राप्त होणारी व्यक्ती.
मग जो अर्थ तुम्हाला अपेक्षित आहे किंवा जो तुम्ही मी जे थंबनेलमध्ये टाकतोय ध्यानात आलं का, तुम्हाला जो अपेक्षित अर्थ घेताय, बावळट आहात का तुम्ही? हां, आपण किती अज्ञानी आहोत. आणि ते बी कीर्तन करणारे, प्रवचन करणारे, जे ज्ञानी लोक आहेत ते असल्या ऐकतात ते, ध्यानात आलं. आणि अर्ध्या हळकुंडाने जे पिवळे झालेत ना, ज्यांच्यामध्ये हा रक्तप्रवाह गेलाच नाही, खून झाल्यानंतर रक्त बाहेर पडतं ना, हा प्रवाह आहे. आलं का लक्षात? चांगल्या विचाराचा हा प्रवाह ज्यांच्यापर्यंत पोहोचलेलाच नाही किंवा पोहोचला परंतु ज्यांच्याकडे प्राशन करण्याची इच्छाच नाही, असे आहेत ना जगामध्ये, असेही लोक आहेत. पाहूया पुढील भागामध्ये. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.